ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोलीत चला डोक्यात दगड भरूया या आगळा वेगळा उपक्रम. चला डोक्यात दगड भरूया या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे आयोजन राष्ट्रसेवा प्रशाला पुलाची शिरोली येथे करण्यात आलं होतं. कोल्हापूर येथील प्राध्यापक डॉक्टर अभिजित पाटील व प्राध्यापक डॉक्टर योगिता पाटील यांच्या वैयक्तिक संग्रहातील खडक, खनिजे व जीवाश्म यांचे प्रदर्शन नुकतेच राष्ट्रसेवा प्रशाला पुलाची शिरोली येथे भरवण्यात आले होते.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक SS Patil हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिरोली गावच्या लोकनियुक्त सरपंच पद्मजा करपे या होत्या. तसेच माजी उपसरपंच कृष्णात करपे, उद्योजक योगेश खवरे, हिदायत पटेल, ग्रामपंचायत सदस्य महादेव सुतार, मनीषा संगपाळ, मंगल कौंदाडे, बाजीराव सातपुते, पुरुषोत्तम निकम, महेश दंडमजके, शांतीनाथ कुन्नुरे, शंकर चौगुले आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक जयश्री गंगाधरे यांनी केलं. सूत्रसंचालन AP Chougule यांनी केले. प्रदर्शनामध्ये खडकांचे, खनिजाचे, धातू खनिजे, स्फटिके आदी विविध प्रकार मांडण्यात आले होते.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर अभिजित पाटील. आज राष्ट्रसेवा प्रशाला शिरोली पुलाची या ठिकाणी आम्ही आमच्या चला डोक्यात दगड भरूया या उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. चला डोक्यात दगड भरूया म्हणजे नाव ऐकल्यानंतरच आपल्याला वेगळं वाटतं की का काय भरायचे आहेत आणि डोक्यात दगड का भरायचे आहेत. तर आपल्याला माहीत आहे की आपली पृथ्वी ही दगडांनी बनलेली आहे एका अर्थाने. तर दगडांचं महत्त्व हे अनन्यसाधारण असं आहे. आपण शालेय जीवनापासून विज्ञान, भूगोल आणि पर्यावरण या विषयांअंतर्गत खडक, खनिजे, जीवाश्मे यांचा पाठ्यक्रमामध्ये उल्लेख आलेला असतो, पण क्वचितच आपल्याला ते सगळे नमुने एकत्रितरित्या पाहायला मिळतात. तर शालेय विद्यार्थ्यांनी, त्यांच्या शिक्षकांनी देखील हे सर्व नमुने एकत्र पाहावेत, त्यांचे गुणधर्म अभ्यासावेत, त्यांचं महत्त्व जाणावं, त्या विषयाच्या अभ्यासातील पुढं असणाऱ्या उपलब्ध संधी यांची त्यांना माहिती व्हावी, यासाठी या उपक्रमाचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. या उपक्रमाअंतर्गत जवळपास 200हून अधिक प्रकारचे नमुने आम्ही या ठिकाणी मांडलेले आहेत, ज्यामध्ये रत्न आहेत विविध प्रकारची, त्यानंतर स्फटिकांचे काही प्रकार आहेत, त्यानंतर धातू खनिजे आहेत, ज्याच्यामध्ये हेमॅटाईट, गॅलेना, चाल्कोपायराईट अशा नावाची धातू खनिजे आहेत, औद्योगिक खनिजे आहेत. या उपक्रमाअंतर्गत या ठिकाणी 200हून अधिक प्रकारच्या खडकांच्या खनिजांच्या नमुन्यांची मांडणी करण्यात आलेली आहे. यामध्ये विविध प्रकारची रत्न आहेत, विविध प्रकारची धातू खनिजे आहेत, विविध प्रकारची अधातू खनिजे आहेत, औद्योगिक वापरातील खनिजे आहेत. खडकांमध्ये अग्निज खडक, स्तरित खडक, रूपांतरित खडक आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी काही प्राणी जीवाश्म आणि वनस्पती जीवाश्मांचे नमुने देखील आहेत. याचसोबत खडकात असणाऱ्या विविध संरचना यांची देखील या ठिकाणी मांडणी करण्यात आलेली आहे.
शालेय जीवनापासूनच विद्यार्थ्यांना खडक, खनिजे आणि यांचा अभ्यास ज्या विषयाअंतर्गत चालतो तो भूशास्त्र हा विषय माहिती व्हावा. त्या विषयाअंतर्गत असणाऱ्या विविध शाखा जसं की खनिजशास्त्र, पाषाणशास्त्र या आणि अशा अनेक शाखा ज्याच्यामध्ये उद्याच्या विद्यार्थ्यांना, ज्या आजचा विद्यार्थी आणि उद्याचा नागरिक म्हणून, उद्याचा संशोधक म्हणून ज्या काय म्हणून संधी उपलब्ध आहेत त्या त्यांना माहिती व्हाव्यात. ज्या विद्यार्थ्याला या प्रकारच्या विषयाची आवड आहे त्याला त्या विषयाची तोंडओळख व्हावी यासाठी या ठिकाणी या उपक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
प्राध्यापक पाटील दाम्पत्य गेली 15 वर्ष अशा स्वरूपाचे प्रदर्शन विविध शाळा महाविद्यालयांमध्ये भरवत आहे. त्यांच्याकडे वैयक्तिक संग्रहात 3000 पेक्षा अधिक खडक खनिजांचे नमुने आहेत. अग्निज खडक, स्तरित खडक व रूपांतरित खडकाचे प्रकार विद्यार्थ्यांना या उपक्रमामध्ये पाहता हाताळता आले. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.